नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि टाईम झाले बघा अकरा बेचाळीस झालेत. मी आहे आता मांजरीमध्ये. इथं मांजरीमध्ये एक अ- अजिंक्य तारा रिसॉर्ट म्हणून आहे. इथं पहिली राईड घेऊन आलो आहे मी. ॲक्च्युली आज लेटच चालू केलं होतं, अं, दहा वाजता चालू केलं होतं. तर अं, त्याच्यानंतर अं, दहाच्या नंतर मला लगेच राईड पडली. अं, दीड तास लागले इथे यायला. तर ह्याचे आपल्याला भेटले पस्तीस किलोमीटरचे अ, सहाशे शहाऐंशी रुपये. आणि आज ॲक्च्युली तब्येत पण बरी नाही आहे, कारण अ, अ, जुलाब वगैरे लागलेला आहे. त्याच्यामुळं सकाळी ग- काल कालपासून काल संध्याकाळ काल दिवसभर पण प्रॉब्लेम झालं. त्याच्यामुळं आज जरा लेटच निघालो आहे. लेट म्हणजे खूपच लेट निघालो आहे. एक राईड झाली आहे आता. तर अ, ठीक आहे. आणि हे बघा कसल्या जागेवर रिसॉर्ट आहे, पूर्ण शेती आहे या साईडला. अ, जो म- अ, हडप आपलं हडपसरच्या पुढे जो सोलापूर रोडला पहिला टोल लागतो, म्हणजे जो बंद झालेला आहे, त्याच्या अलीकडून आतमध्ये आहे लेफ्ट साईडला. एक दीड किलोमीटर आतमध्ये आलोय मी. आता ड्रॉप झालेला आहे. तर इथून तर काय पडणार नाही, हडपसर साईडला जावं लागेल. आता हडपसर साईडला म्हटल्यावर अ, दोन तीन चार किलोमीटर पुढं जावं लागणार आहे. तरी पण रेट चांगलं भेटलं आहे, तसं अठरा एकोणीस रुपये पी पर किलोमीटर भेटलेलं आहे. तर अ, चला नेक्स्ट राईड आली की देतो अपडेट. टाईम झालाय बघा, हां, एक वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेत. आणि हडपसरवरून फार मी पाच सहा किलोमीटर तिथून मांजरीच्या पुढं आलो, तरी पण राईड पडत नव्हती. तर अ, हडपसर ब्रिजपाशी आलो, मग तिथून एक राईड वाजली. फार दीड तास वेट केल्याच्या नंतर वाजली. आता खराडीला आलोय, साडेसात किलोमीटरचे आपल्याला दोनशे आठ रुपये भेटलेत. ओलामध्ये राईड होती प्राईम प्लसमध्ये. आता ड्रॉप झालेला आहे, कारण पाच पाच वाजेपर्यंत ओलाच करायचं विचार आहे. पाचच्या नंतर मग उबर बघू, कारण उबरचा रेट खूप लो असतो अ, दुपारची वेळ. त्याच्यामुळं फक्त ओला करायचा प्रयत्न करतोय. तर चला नेक्स्ट राईड आली की देतो अपडेट तुम्हाला. टाईम झाला आहे तीन वाजून नऊ मिनटं आणि मी पोचलो आता पिंपळे सौदागरला. आणि ही राईड होती खराडीवरून आणि उबरमध्ये होती, प्राईममध्ये. आणि ह्याचे आपल्याला तेवीस किलोमीटरचे भेटले चारशे एकोणतीस रुपये. आता ड्रॉप तर झालेला आहे. तर बघू इथून कुठली राईड ती. ओला आणि उबर दोन्ही चालू ठेवलेलं आहे. तर अ, आली राईड तर देतो अपडेट. टाईम झाला आहे चार वाजून बावीस मिनटं आणि मी पोचलो आता शिवाजीनगरला. आणि पिंपळे सौदागरला पार एक तास वेट केल्याच्या नंतर मला एक राईट वा राईड वाजली. अ, उबरमध्ये एस बी रोडची आता हे घेऊन आलो आहे. अकरा किलोमीटरचे आपल्याला दोनशे सतरा रुपये भेटलेत. त्याच्या आधी एक एअरपोर्टची वाजली होती उबरमध्ये, काही ॲक्सेप्ट झाली मग नाही, मॅच झाली नाही. तर आता बघू इथून आता एक ओलामध्ये आली होती खराडी, पण काही ॲक्सेप्ट झाली नाही आहे प्राईम प्लसमध्ये. तर बघू आता इथून कुठं वाजते, देतो अपडेट. मी तुम्हाला लास्ट अपडेट दिलं होतं शिवाजीनगरला होतो. मग तिथून मला उबरची प्राईममध्ये पडली होती कोंढवा, बारा किलोमीटरचे आपल्याला भेटले किती, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये उबरमध्ये होती प्राईममध्ये. टाईम लागला चाळीस मिनटं आणि तिथं एक पंधरा मिनटं थांबल्याच्या नंतर मला लगेच एक रेंटल पडली एक तासाची. आता मी पिकअप करून इथं आलो आहे फातिमा नगरला. आता काय त्यांना परत घेऊन जायचं आहे का कुठं दुसरीकडे ड्रॉप करायचं माहीत नाही. कॉफी पियायला गेलेत ते, आलो म्हटलं पाच दहा मिनटात येऊ येणार आहे म्हटले, तिथं थांबलोय बघू आता त्यांना काय रिटर्न नेऊन सोडायचं आहे का का दुसरीकडे न्यायचं आहे बघूया, देतो अपडेट. टाईम झालाय बघा आठ वाजून पंचावन्न मिनटं झालेत आणि आज आपल्याबरोबर फ्रॉड झालेला आहे. कारण उबरची रेंटल घेतली होती मी एक तासाची, काहीतरी चारशे प्लस दाखवत होता. तर मी त्यांना पिकअप केलं, पिकअप करून एका जागेवर नेलं त्यांना कुठं कॉफी पियायला. तिथं कॉफी पिले, पंधरा मिनटानंतर आले. आल्यावर त्याच्यानंतर मी वानवडी आपलं जो वानवडीला नाईंटी थ्री ॲव्हेन्यूज आहे तिथं ड्रॉप केलं त्यांना. त्याच्यानंतर पंधरा मिनटं राहिले होते, ते म्हटले आले दहा मिनटात म्हटले, गेले ते. त्याच्यानंतर मी पंधरा वीस मिनटानंतर नंतर त्यांना कॉल केला, ते काय कॉल उचलायला तयार नाही. मग एक तास एक्कावन्न मिनटं वगैरे थांबलो मी, त्याच्यानंतर पण कॉल उचलत नव्हते. त्याच्यामुळं मी कस्टमर केअरला कॉल लावला. तर कस्टमर केअर काय म्हटले की अजून थांबा ते येतील. तर मी त्यांना म्हणलो कस्टमर केअरला तुम्ही कॉल लावा त्यांना, येतात का नाही येतात. तर ते म्हटले की आमच्याकडून कॉल लागत नाही आहे. तर मग अजून मी दहा पंधरा मिनटं थांबलो. त्याच्यानंतर मी त्यांनी काय म्हटलं की जर नाही आले तर तुम्ही ट्रिप क्लोज करा, क्लोज करून आम्हाला कॉल करा. तर मी क्लोज केली, त्याचं बिल आपल्याला दाखवलं सहाशे एकतीस रुपये क कॅशमध्ये, तर आपल्याला भेटले होते पाचशे सत्तेचाळीस रुपये. तर त्याच्यानंतर क्लोज केल्याच्यानंतर मी कस्टमर केअरला कॉल लावला. तर कॉल केल्याच्या नंतर त्यांनी म्हटलं की तुम्हाला आम्ही फक्त दोनशे रुपयेच रिफंड करू शकतो, त्याच्यावर नाही करू शकत. तर त्यांनी दोनशे रुपये ॲडजस्टमेंटमध्ये ते दोनशे रुपये मला पाठवलं त्यांनी. सहाशे एकतीस रुपये बिल झालं, दोनशे रुपये आपल्याला भेटलेलं आहे. पण हे फ्रॉड कशात होतं माहिती आहे का, नुसतं ते रेंटलमध्येच होतं. कारण रेंटल कसं तासावर बुक करतात ते, आणि त्यांना माहिती आहे ते कस्टमर केअरला कॉल लावलं काय किंवा लावलं की आमचं काय फरक पडत नाही, काय त्यांना फक्त मोबाईल नंबर तर चेंज करायचा असतं, दुसरं काय डिटेल्स काहीच नसतं.
त्या क उबर उबरवाल्याकडं आणि किंवा आपल्याकडं आपल्याकडं काय फक्त नाव असतं, I D असतं. तर त्यांनी माझ्याबरोबर फ्रॉड करून गेले. पण असे असे कस्टमर असतात. लेडीज होती बरं का. तर काय आता त्यांना काय बोलावं तेच कळत नाही आहे मला. तर एवढे मला शिवे येत होते त्या टायमिंगला, कस्टमर केअरला शिवे देऊ म्हणत होतो, पण काय त्यांना शिवे देऊन काय फायदा नाही आहे. तर ठीक आहे, माझ्याबरोबर तर असा फ्रॉड झालेला आहे. तुम्हाला जर कुठं रेंटल वगैरे तर भेटत असेल, रेंटलच्या टायमिंगला थोडं सावध राहा. तर ठीक आहे, आता मी ते तिथून नाईंटी थ्री ॲव्हेन्यूजवरूनच इकडं आलो आहे मोहम्मदवाडीला. त्याचे सहा किलोमीटरला आपल्याला दोनशे तेरा रुपये भेटलेत. तर आता बघू इथून काय येते का नाही काय माहीत नाही. खूप वेळ झालेले, नऊ वाजायला आलेत. तर आता बघू, ओला आणि उबर दोन्ही चालू केलेलं आहे. आता वाजली होती आंबेगाव बुद्रुक वाजली होती, कारण आंबेगाव बुद्रुकला गेलं की तिकडून आपल्याला लवकर राईड भेटणार नाही. इथून एखादी एअरपोर्ट किंवा कुठली भेटली तर मग एक्सेप्ट करून निघू आपण. हे बघा, ओलामध्ये माथेरानची येते आता. तर ह्या टायमिंगला माथेरानला कोण जाणार? हे मला वाटतं फेक फेक बुकिंगच आहे वाटतं, कारण हे जे आहे ना फेक बुकिंगच येतात. हे जे मोहम्मद आपलं मोहम्मदवाडीवरूनच पिकअप आहे, पण माथेरानला कोण जाणार ह्यावेळी? मला वाटतं फेकच असणार आहे. तरी पण आपण एक्सेप्ट करू. एक्सेप्ट केल्यावर बघूया काय. के नाव आहे बघा, के. हे हंड्रेड पर्सेंट फेक असणार आहे. तर बघू आता हे काय आहे, राहते का नाही बघूया. देतो अपडेट, बघू. ह्यांना कॉल करतो आधी, कॉल करून बघू काय म्हणतो. बघा कॅन्सल झाली फेक. मला हे कळत नाही, मला नुसतं माथेरानच येते, ते पण फेक बुकिंग. म्हणजे र म्हणजे एक दिवस आड तर येतेच, मग नुसतं माथेरान, बाकीचे कोणतेच येत नाही आहे. हे फेक टाकणारे आपले ड्रायव्हर मित्रच आहे. असं करू नका, कशाला करतात काय कळत नाही आहे मला. अरे तुम्हाला जर ओला द्यायचा असेल तर तुम्हालाच देणार, कशाला एवढं कशाला डोकं खाताय लोकांचा. ड्रायव्हर आपलं आपल्यालाच त्रास होत होते. मग आता मी एक्सेप्ट केली, लगेच कॅन्सल झाली, माझी आय डीचं परफॉर्मन्स कमी होणार. तर ठीक आहे, आता काय, कारण मला माहिती आहे माथेरान म्हटल्यावर फेकच बुकिंग असणार आहे. तर चला आता इथं थांबलेलो आहे, बघू कोणती राईड येते. टाईम झाला आहे दहा वाजून वीस मिनटं झालेत आणि आम्ही आणि मी पोचलो आता विश्रांतवाडीला. <clears throat> कारण मोहम्मदवाडी साईडनी मी एम टीच येत होतो, कारण तिकडून राईड पडत नव्हती. तर कॅम्पपर्यंत कॅम्पपर्यंत आलो होतो मी. कॅम्पमधून एक राईड आली विश्रांतवाडीची, तर त्याचा ड्रॉप झाला आहे, दोनशे आठ रुपये भेटलेत आपल्याला आठ किलोमीटरचे. कारण तिकडून एम टीच यायचं म्हणून विचार करून निघालो होतो, कारण डोकंच खराब झालं होतं माझं त्या रेंटलचं रेंटलचं बाई फ्रॉडमुळं. तर आता ठीक आहे, तर आजची अर्निंग तुम्हाला मी दाखवतो कुठंतरी साईडला घेऊन. तर ठीक आहे, टाईम झाला आहे दहा वाजून सदतीस मिनिट झालेत. मी पोचलो आता दिघीमध्ये आणि आजची अर्निंग तुम्हाला दाखवतो.
ओलामध्ये अकराशे तेहतीस, अकराशे तेहतीस प्लस उबरमध्ये झालं आहे अठराशे त्र्याण्णव, अठराशे त्र्याण्णव टोटल झाले तीन हजार सव्वीस. याच्यातनं पास गेलेत सत्तर रुपये ओलाचं आणि एकशे एकाहत्तर उबरचं, राहिले सत्तावीसशे. आणि ह्याच्यातनं आपलं उबर जे उबर जे फ्रॉड केलं त्याच्यात आपल्याला फक्त दोनशे रुपये भेटले, म्हणजे चारशे एकतीस रुपयाचा आपला घा मायनस झाला याच्यात. तर तेवीसशे चोपन्न. आणि ह्याच्यात आपली सी एन जी गेली असणार आहे. गाडी चालली बघा किती चालली, एकशे त्रेचाळीस, म्हणजे सहाशेचं सी एन जी गेला असणार आहे. तेवीसशे त्रेचाळीस मायनस सहाशे म्हणजे सतराशे आपला बॅलन्स राहिले आज. कारण अर्निंग तर चांगल्यापैकी झाली होती, पण उबरचं कस्टमर दिलं नाही म्हणून कमी झाली आज अर्निंग. तर ठीक आहे, तर आजची जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.